Bandhila bangala बिस्किटचा, बांधीला बंगला बिस्किटचा, तिथे राहायला राजा आला चॉकलेटचा, तिथे राहायला राजा आला चॉकलेटचा. चॉकलेटच्या राजाचे बदामी डोळे, चॉकलेटच्या राजाचे बदामी डोळे, कॅडबरीच्या पायाने तुरु तुरु चाले, कॅडबरीच्या पायाने तुरु तुरु चाले, पायात बूट त्याच्या खारकेचा, पायात बूट त्याच्या खारकेचा, तिथे राहायला राजा आला चॉकलेटचा, तिथे राहायला राजा आला चॉकलेटचा. पावाच्या गाडीतून फिरायला जातो, पावाच्या गाडीतून फिरायला जातो, आईस्क्रीमच्या तळ्यात पोहायला जातो, आईस्क्रीमच्या तळ्यात पोहायला जातो, झोपायला कॉट त्याच्या चिक्कीचा, झोपायचा कॉट त्याचा चिक्कीचा, तिथे राहायला राजा आला चॉकलेटचा, तिथे राहायला राजा आला चॉकलेटचा. चॉकलेटच्या राजाचे लगीन ठरले, चॉकलेटच्या राजाचे लगीन ठरले, लिमलेटच्या गोळीशी लावायचे ठरले, लिमलेटच्या गोळीशी लावायचे ठरले, बँडवाला आला तिथे लॉलीपॉपचा, बँडवाला आला तिथे लॉलीपॉपचा, तिथे राहायला राजा आला चॉकलेटचा, तिथे राहायला राजा आला चॉकलेटचा.